बोल आता, किती मार्क्स येणार आहेत?
87.
87 काय येणार आहेत? जास्तीचे आले पाहिजे ना.
आपण प्रयत्न करतोय.
मग प्रयत्न का कमी पडतेत? खायला तर कमी पडतंय का?
काय माहिती.
मग खायला आले ना अभ्यासाला.
खाण्यात जास्त वेळ जातो म्हणजे नाही.
मग खाऊच नको ना. मग मी म्हणते ना, जास्त वेळ घालवायचा नाही खाण्यात.
काय म्हणजे काय पोटाला काही हे नाही का? काय त्याला काही लंग्स फिंग्स नाहीत का? पोटाला काही हे नाही का?
हां.
वा, म्हणजे काय पाण्यावरच जगायचं का?
अरे फक्त पाण्यावर जगायचं.
वा. मी काय आंदोलन नाही करायली.
हां.
त्याच्यात उपोषण करायचं.
हां, पण मी काय म्हणते बाय, अभ्यास का करत नाहीस?
अरे रोज करते मम्मी मी.
मग लक्षात का राहत नाही?
लक्षात राहते बा.
हां.
इंग्लिशचं पूर्ण आहे त्याला.
मग काल एक पोएम वाचली होतीस, चल बाई तळ्यावर जाऊ, चिमणा म्हणते, काय नाग म्हणते, काय कावळा म्हणते, गाऊ म्हणते, काय काय म्हणते.
हो ना.
मग काय सांग बरं मला.
म्हणजे चार प्राणी असतात आणि त्याच्यात एक माणूस असतो. तर तो माणूस ना म्हणजे म्हणजे काय म्हणतात, जंगल किंवा ते काहीतरी शेतात त्याला त्या गाईला चारायला जातो. मग तिथे एक उडत उडत चिमणी जाते. चिमणी म्हणते की कोण ग तू इथे, इथं काय करते? हां, मग ती काय म्हणते, अगं मी काय, अगं मी
<laughs> विसरले विसरले विसरले.
कावळा बाई.
हम्म, हम्म, हम्म. चल बाई तळ्यावर जाऊ, मासोळी बोलली.
कमलाबाई.
हां.
कमलाबाई.
पण मी काय म्हणते की तुला मार्क्स जास्त काय येत नाहीत?
अरे प्रयत्न आपण केला तर खूप जास्त होतो.
मग तू प्रयत्न कमी करतेस का?
नाही, मी प्रयत्न खूप जास्त करते, ॲज माय मर्जी, that's why. तुला माहिती?
तुला करिअर काय करायचंय?
मला ना कलेक्टर व्हायचं.
मग कलेक्टर असं होतंय का खाऊ खाऊ नुसतं झोपू जाऊ जाऊ?
नाही.
मग?
काही नाही.
अगं जे दिसेल ते कागद पडलेला वाचायचा, ज्ञानात भर घालायची, वेगवेगळी पुस्तकं वाचायची. हा, तुला खाल्लं की झोप येते.
मम्मी तसं बोलू नका.
कसं बोलायचं?
आपला अपमान व्हायचा राव आपला.
अपमान व्हावं वाटत नाही? अरे अपमान झाल्यासच माणूस शिकते.
म्हणजे काय रोज अपमान करून घ्यायचा का वा? कधीतरी सन्मानित जगायला पाहिजे.
कधीतरी नाही, मी म्हणते सन्मानानं जगण्यासाठी अपमान झाले पाहिजे. म्हणजे अपमानातून आपण शिकत राहतो, संघर्ष करत राहतो आणि मग आपलं करिअर घडत असते.
तुला म्हणायचंय की
अगोदर अपमानच करायचे. <laughs> अपमान म्हणजे काय असतंय?
अपमान म्हणजे ज्याच्यात व्यक्तीचा किंवा कोणत्या तरी वस्तूचा किंवा कोणत्या तरी काहीतरी थिंग्सचा किंवा मग नॉन लिव्हिंग थिंग्स किंवा थिंग्सचा त्याच्यात न सन्मान होणारा तो वर्ड अपमान असतो.
हं, हं, हं. म्हणजे नेमकं मला कळलं नाही.
एक मिनिट. अपमान म्हणजे काय?
हं.
अपमान म्हणजे ज्याच्यात तुम्हाला सन्मानाने बोलणार कुणीच बोलत नाही, ह्याला अपमान म्हणतात.
मग सन्मान म्हणजे काय?
सन्मान म्हणजे का? म्हणजे काही लोक तुम्हाला, म्हणजे काही लोक तुम्हाला चांगलं बोलतात, चांगलं बोलतात हा.
हं, हं,
हं? आणि तुला माहिती अपमान आणि सन्मान म्हणजे काय?
हं,
हं. तर ना काही काही लोक एवढे धाडशी असतात बरं का, ते ना समोरासमोरच अपमान करतात, माहिती का?
हं, हं,
पुन्हा समजा आपण काहीतरी चांगलं केलं तर पुन्हा सन्मानाचं बोलतात हा.
हं,
आणि काही लोक असे असतात की आपल्या पुढं सन्मानाने बोलतात आणि आपल्या मागं अपमानाने बोलतात.
हं. अच्छा, म्हणजे पाठीमागे निंदा करतात, तोंडावर गोड बोलतात.
हम्म.
सन्मान, स्वतःबद्दलचा मान असणं, स्वतःबद्दलचं सेल्फ रिस्पेक्ट ज्याला म्हणतो ना, स्वतःबद्दलचा आदर असणं, स्वतःबद्दल सन्मान वाटणं.
हम्म. मग मी चुकीचं झालं का?
नाही, तुझ्याबद्दल तू बोलती बरोबर आहे ना, तुझ्याबद्दल हे म्हणजे तू जे तुझ्या कन्सेप्ट आहे की नाही?
माझा कन्सेप्ट वेगळा झाला का?
नाही, पण मग तुला असं का वाटतं म्हणते?
काय?
माझा अपमान होऊ नये वगैरे वगैरे.
आज माझी पण काहीतरी हे आहे, स्टाईल आहे माझी पण काहीतरी एक हे आहे ना.
काय?
मी पण काहीतरी माणूस आहे, त्याला पण काहीतरी फिलिंग्स असतात. अपमान काय रोजच घडून आल्यावर काय मग माणूस किती दुःख होतं.
अच्छा, अच्छा.
वा.
हाड! त्याला कुत्र्याला हाण हाण. हं.
हं. काय?
नाही, नाही म्हणाले ग मी.
काय म्हणाली तू?
अपमान आपण गिळून मोठं व्हायचं असतंय.
आणि कधी कधी सन्मानाने बी जगावं लागते.
कधी कधी नाही, सन्मानानंच जगायचं आपण. पण सन्मानानं जगण्यासाठी सुद्धा आपल्याला संघर्ष करावा लागल.
तू म्हणजे अपमान जगून मग संघर्ष करावा लागेल ना तुला.
मग अभ्यास करावा लागल. जास्त हे काय म्हणतात ना, मग कष्ट घ्यावं लागतील. तू खाल्लं की झोपतीस?
ठीक आहे, इथून पुढं नाही करणार.
ओके. आता किती मार्क्स पडणार आहेत?
पडते ना, 85च्या पुढे पडते.
85च्या पुढे.
तुम्हाला नाही ना 85च्या पुढे पडते म्हणून.
मग 85च्या पुढे पडल्यावर
85च्या पुढे पडल्यावर तू मला काय देणार आहेस?
काय देणार आहे?
तू काय देणार आहेस?
काय देणार आहे?
अरे तू सांग ना, तू काय देणार?
काय देऊ सांग?
आपल्या मजेने बोललं ना, मग दुसऱ्याला वाटते लईच महाग सांगेल राव ही, असं होतंय. मग तू सांग.
मग तुला पाणीपुरी खाऊ घालेन. <laughs>
मग वेदच नको करू हा.
हं, काय करायचं?
काहीतरी सांग लवकर.
मग तुला मटणाचे वडे खाऊ घालते. काय खाऊ घालायचं? काय खाऊ घालायचं?
ठीक आहे, तुला सांगते.
हं.
मला मला काय पाहिजे माहिती?
हं.
पास्ता.
पास्ता? चल, तुला पिझ्झा खाऊ घालते.
पिझ्झा ते म्हणणारच होते मी.
अच्छा.
Pizza, burger.
नाही नाही, तसलं काय नाही मग एवढं.
अरे, तुम्हाला ना पिझ्झा आणि बर्गर म्हणून.
नाही नाही, बर्गर नाही बाबा, मला नाही आवडत ते. पिझ्झा बर्गर तसलं काहीच आवडत नाही. उगा वर्षातून एक बार खायचं आपण.
पिझ्झा.
हां, चल ठीक आहे.
आणि
पण मार्क्स कमी पडले तर लईच फटके देणार का? हाड.
अरे.
हं. हं?
हम्म. हम्म.
हं.